ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
हे प्रेम सुख देई, प्रेम सुख दे, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई,
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे,
आ प्रेम सुख देई, प्रेम सुख दे, प्रेम सुख देई, प्रेम सुख दे,
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे,
प्रेमा विण नाही हे समाधान, प्रेमा विण नाही,
जय हो.
प्रेमा विण नाही, प्रेमा विण नाही, प्रेमा विण, प्रेमा विण नाही, प्रेमा विण नाही समाधान, प्रेमा विण नाही, नाही समाधान, प्रेमा विण नाही समाधान, प्रेम सुख दे,
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे.
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे. वा वा वा. प्रेम असल्यानंतर सज्जन हो देव येतो तर माणसाची काय किंमत आहे सांगा.
प्रेमाने सगळ्या गोष्टी शक्य होतात सज्जन हो. प्रेम जर नसेल तर परमार्थ सुद्धा होत नाही. परमार्थ करायचा आहे, भक्ती करायची आहे भगवान परमात्म्याची, भोलेनाथाची भक्ती करायची, त्याला बी प्रेम पाहिजे. नाहीतर मोले घातले रडाया नाही आसू आणि माया. प्रेम असावं पण प्रेमात स्वार्थ नसावा. पण जगाचं जर प्रेम पाहिलं, आज दुनियातले सगळे माणसं एकमेकाकडं एकमेकावर प्रेम करतात, देवावरही माणसं प्रेम करतात, पण त्याच्यातही स्वार्थ आहे. सुर नर मुनी जन के यह रीती, स्वार्थ लागी करही सब प्रीती. मतलबी प्रेम का काय कामाचं नाही सज्जनो, निस्वार्थी प्रेम असावं. देवाला जर प्राप्त करायचंय तर निस्वार्थी प्रेम पाहिजे, निस्वार्थी. स्वार्थ जर असेल तर ते प्रेम प्रेम ठरू शकत नाही. शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतायत, प्रेमाविन भजन नाकाविन मोती, अर्थाविन पोथी वाचुनी का अर्थाविन पोथी. प्रेम जर नसेल तर भजन नाही, प्रेम नसेल तर भक्ती नाही, प्रेम नसेल तर देव नाही. बऱ्याच वेळेला असं बघायला मिळतं सज्जन हो, आज लाखोच्या संख्येने लोक भक्ती करताना दिसत आहेत, लाखोनी माणसं भक्ती करतायत सज्जन हो. आज कामधंदे सगळं सोडून आज भक्ती करताना लोक दिसत आहेत. कथा असली की दोन दोन दहा दहा पाच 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 किलोमीटरवरून लोक पैदल येतात कथेला. एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जायला रस्ता जरी नसला तरी माणसं अनवली पायाने त्या मंदिराला जातात. श्रावणाचा महिना चालू आहे, कित्येक लोक बत्तीस किलोमीटरची ब्रह्मगिरीची परिक्रमा करतायत. बघा तुम्ही, का करतात? बत्तीस किलोमीटरची प्रदक्षिणा अनवणी पायाने करत असताना प्रदक्षिणा परिक्रमा करता करता रस्त्यात मला माझ्या भोलेनाथाचं दर्शन व्हावं, माझ्या भोलेनाथाने मला कडकडून मिठी मारावी, अशी भावना असते का मनात? मनात भावना एकच असते, कुठंतरी स्वार्थ दडलेला आहे. भक्तीमध्ये, भजनामध्ये, प्रेमामध्ये स्वार्थ दडलेला आहे की देवानं आमच्या घरावर, आमच्या संसारावर, आमच्या प्रपंचावर कृपा दृष्टीनं पाहावं, देवाची कृपा आमच्यावर व्हावी, संतांची कृपा आमच्यावर व्हावी, आमच्या घरामध्ये धनधान्य संपन्नता यावी, घरात काहीच कमी पडू नये, आमच्या जीवनामध्ये दुःखाचा लवलेश येऊ नये, म्हणून भजन चालू आहे, म्हणून भक्ती चालू आहे, म्हणून देवावर माणसं प्रेम करतात. इमानदारीनं सांगा सज्जन हो, प्रामाणिकपणाने आपल्या स्वतःच्या अंतःकरणाला विचारून सांगा. काय यशवंतराव, मनात थोडा तरी स्वार्थाचा भाव आहे का नाही? खरं सांगा. मी इथं कथा करतो, माझ्या मनात स्वार्थाचा भाव आहे. असा माणूस नाही सज्जन हो आपल्याला बघायला भेटणार नाही ज्याच्या अंतःकरणामध्ये स्वार्थ नाही. पण खरं सांगू, जोपर्यंत स्वार्थ रहित जीवन होत नाही, स्वार्थरहित प्रेम होत नाही ना, तोपर्यंत परमात्मा भेटत नाही. बघा, काही काही माणसं परमार्थ करण्याच्या आधीच देवाच्या दर्शनाला जरी जायचं म्हणलं तरी मागणीचं भेंडूळ घेऊन जातात देवाच्या दारात. देवा असं होऊ दे, देवा अमकं होऊ दे, देवा तमकं होऊ दे, मग मी तुझं भजन करील. मला जर असं असं झालं, माझ्या मनातली इच्छा जर पूर्ण झाली तर देवा पुढच्या वर्षी एक लाख रुपयाची पंगत देईल. माझ्या मला जर लॉटरी लागली, एक कोटी रुपयाची लॉटरी लागली तर देवा तुला एक लाख रुपयाचं दान देऊन टाकीन. एवढा येडा आहे का देव? एक कोटीची लॉटरी तुम्हाला लागवायची आणि मग तुम्ही एक लाख रुपये देणार. हा, एक टक्क्यावर समाधान मानायला इतका येडा आहे का देव? तुम्ही समजिता तितका? हा, माणसं माणसं एक टक्क्यावर मॅनेज होईनात आता, पाच पाच दहा दहा टक्के लागायले माणसांना. हा, आणि देव कसं एका टक्क्यावर भाळायचं आपल्याला? पण हे आपलं प्रेम आहे सज्जन हो, एक लक्षात घ्या. खरं सांगतो तुम्हाला, मी परमार्थ करतोय ना, आपण भक्ती करतोय ना, तर भक्तीच्या मोबदल्यामध्ये त्याला काहीच मागू नका.
तुमच्या जीवनात दुःख जर असेल ना तर ते दुःख सुद्धा त्याला सांगू नका, कारण देवाला दुःख सांगायला जर तुम्ही गेलात, तुम्ही जर देवाला दुःख सांगायला लागलात म्हणजे याचा अर्थ काय झाला? तुमचं दुःख देवाला माहिती नाही, तुमचं दुःख देवाला कळत नाही का? ओ कबीरदासजी म्हणतात, चिट्टी के पैरों में घुंगरू बाजे वो भी मालिक सुनता है, बाकी होकर बाक पुकारे वो क्या साहिब बहिरा है. मुंगीच्या पायात घुंगरू बांधलं मुंगीच्या, आणि मुंगी जर नाचायला लागली तर त्या घुंगराचा आवाज सुद्धा त्या देवाच्या कानावर जातो. मुंगीतल्या पायाच्या घुंगराचा, मुंगीच्या पायातल्या घुंगराचा आवाज जर त्या मालकाच्या कानावर जात असेल तर त्याला माहित नाही का टाकळी गावात कुणाला काय पाहिजे? सगळ्याच्या मनातलं जाणणारा तो परमात्मा आहे, त्याला कळत नाही का? आपल्याला सांगायची काय गरज आहे देवा माझ्या जीवनात सुख येऊ दे म्हणून. अहो जेवढ्या दिवस फक्त आपलं काम एकच आहे, प्रामाणिकपणाने निस्वार्थी भावनानं जेवढं भजन करता येईल, जेवढी भक्ती करता येईल, जेवढं त्याच्यावर प्रेम करता येईल तेवढं प्रेम करावं. प्रेम बी कसं करावं सांगू? प्रेम करत असताना आता प्रश्न विचारत नाही मी कोणाला, पण सांगतो तुम्हाला एका. आज जर आपण पाहिलं ना तर घरात माणसं एकमेकावर प्रेम करतात. प्रत्येक माणूस एकमेकावर घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, परिवारामध्ये प्रेम करतोय. पण सज्जना हो, सगळ्यात जास्त माणसं प्रेम कुणावर करतात? आपल्या स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा तुम्ही की आपण, मी स्वतः सगळ्यात जास्त माझं घरामध्ये, कुटुंबामध्ये सगळ्यात जास्त प्रेम कुणावर आहे? ऐका, कोणाचं उत्तर असेल माझं पत्नीवर प्रेम आहे, कोणाचं उत्तर असेल माझं माझ्या पतीवर प्रेम आहे, कुणी म्हणेल माझ्या मुलावर माझं प्रेम आहे, कुणी म्हणेल माझ्या मुलीवर माझं प्रेम आहे, कुणी म्हणेल माझ्या माय बापावर, आई वडिलांवर माझं सगळ्यात जास्त प्रेम आहे. सगळ्यात जास्त या शब्दाखाली अंडरलाईन करा. प्रत्येकाचं प्रेम भिन्न भिन्न आहे, बरोबर ना? तर एवढे सगळे जे सांगितले याच्या अंतर्गतच तुमचं सगळ्याचं प्रेम आहे ना. कुणाचं मायबापावर, कुणाचं पत्नीवर, कुणाचं पतीवर, कुणाचं मुलावर, कुणाचं मुलीवर, प्रत्येकाचं प्रेम हे भिन्न भिन्न आहे. पण खरं सांगू सज्जन हो, सगळ्यात जास्त प्रेम आपण कुणावर करतो? आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये. मायमावल्यांनो, तुमच्या मनातली गोष्ट मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला मी प्रश्न विचारणार नाही की तुम्ही कुणावर प्रेम करता, पण उत्तर मात्र मी सांगणार आहे. तुमच्या मनामध्ये खरंच तुमच्या मनात तो प्रश्न बी नाही सध्या, पण मी सांगितल्यानंतर प्रश्न बी तुम्हाला मिळणार आणि उत्तरही तुम्हाला मिळणार आहे.
तुम्ही तुमच्या घरामध्ये पुरुष मंडळी तुम्ही सुद्धा सगळे सगळ्यात जास्त तुम्ही आम्ही आपण सगळेच जण सर्वात जास्त आपण घरामध्ये, कुटुंबामध्ये, परिवारामध्ये सगळ्यात जास्त प्रेम कुणावर करतो? तर त्याचं उत्तर आहे ऐका. उत्तर माझं जर तुम्हाला पटलं तर जोरदार टाळी वाजवायची, नाही पटलं तर अजिबात वाजू नका, सक्ती नाही. सांगू का उत्तर? होय पुरुष मंडळी सांगू? आजी सांगू का? सगळ्यात जास्त तुम्ही कोणावर प्रेम करता घरामध्ये, कुटुंबामध्ये? सर्वात जास्त माणसं प्रेम करतात आपल्या घरात, कुटुंबात, परिवारात. सगळ्यात छोटं जे बाळ आहे ना, एक दीड वर्षाचं छोटं बाळ, त्या बाळावर सगळ्यात जास्त प्रेम करतात माणसं. चार दिवस पत्नी माहेराला गेली काही फरक पडत नाही. आठ दिवस आई दुसऱ्या गावाला गेली काही फरक पडत नाही. वर्षभर मुलगा विदेशाला गेला फरक पडत नाही. ऐका, घरामधलं छोटं बाळ एक घंटाभर जर दिसाना गेलं तर घर ओसाड पडल्याशिवाय राहत नाही सज्जन. घरातलं चैतन्य म्हणजे छोटं बाळ आहे. बाळ थकून भागून आलेला माणूस, कितीही सिनलेला माणूस असू द्या, छोटं बाळ त्या माणसाला पाहिलं ते मान त्या छोट्या बाळाने त्या माणसाच्या अंगावर झाप मारली, उडी मारली की त्याचा दिवसभराचा थकवा गायब, झिरो मिनिटात. किती प्रेम असते खरं सांगा. हे आजोबा लोक इथं बसलेले, छोट्या बाळाची एक वर्षाच्या नातवाची एक पप्पी घेऊन समाधान वाटतं का सांगा? इमानदारीने सांगा. नाही. एकदा जवळ घेतलं की दोन चार पप्पी पप्प्या घेतो तो माणूस, कारण त्या बाळावर प्रेम आहे. पण ऐका सज्जन, आता आपलं बाळ असतंय, आपल्याच घरचं आहे बरं का, कैलास महाराज, आपलं बाळ आहे, आपल्या घरचं बाळ आहे, म्हणून आपण त्याच्यावर प्रेम करू याच्यात नवल नाही. ऐका, अरे आमच्या माय मावल्यांनी सकाळी सकाळी स्नान करा घालवावं, आंघोळ आंघोळ घालावी त्या बाळाला, स्वच्छ करावं, चांगले शुद्ध पवित्र कपडे त्याच्या अंगावर घालावेत, त्याला सुंदर शृंगार करावा, गालाला काजळाचा टिपका लाव टिपका लावावा, डोळ्याला काजळ भरावं, टिलक लावावा, टीका लावावा सुंदर काजळाचा, आणि चांगले कपडे घालून त्या एक वर्षाच्या छोट्या बाळाला, गोरं गोमटं सुंदर ते बाळ, त्या बाळाला आईनं घराच्या दारामध्ये रस्त्यावर आणून उभं करावं. बाळाला उभं केल्यानंतर सज्जन हो, रस्त्यानं जाणारा येणारा माणूस त्या छोट्या बाळाला पाहिल्याबरोबर एक क्षणाचाही विलंब न लावता तो माणूस त्या छोट्या बाळाला पटकन उचलतो. रस्त्यानं जाणारा अनोळखी माणूस पटकन त्या बाळाला उचलतो आणि कडेवर घेतो. कडेवर घेऊन एवढ्यावर तो शांत बसत नाही.
पटकन कडेवर घेतो, पटकन तो अनोळखी माणूस त्या छोट्या बाळाची पप्पी घेतो. बरोबर आहे ना? ऐका, रस्त्यानं जाणारा येणारा माणूस अनोळखी माणूस आहे, जातीचा गोतीचा धर्माचा कशाचाच नाही, अनोळखी माणूस आहे, पण त्या बाळाला पाहिलं की उचलतो आणि पटकन उचलून त्याला त्याची पप्पी घेतो. ऐका, देवावर प्रेम कसं करावं याचं उत्तर तुम्हाला सांगतो. ऐका, ज्याप्रमाणे रस्त्यानं चालणारा अनोळखी माणूस छोट्या बाळाला उचलून घेऊन पटकन त्याची पप्पी घेतो, अनोळखी माणूस बाळाची पप्पी घेत असताना त्या माणसाच्या मनामध्ये पाप वासना नाही आणि छोट्या बाळाच्या मनात सुद्धा त्या मोठ्या माणसाविषयी पाप वासना नाही. याला म्हणावं पवित्र प्रेम. आणि इतकं पवित्र प्रेम, इतकं शुद्ध प्रेम, छोट्या बाळावर जसं आपण प्रेम करतो ना तसं तितकं पवित्र आणि तितकं शुद्ध प्रेम देवावर करावं. एखाद्या वेळेला एखादी माय, एखादी आई स्वतःच जेवण बाजूला सारेल, पण लहान बाळ जर रडायला लागलं तर त्याला पहिलं शांत करते, त्याला समाधान करते. छोट्या बाळाची जशी आपण काळजी घेतो ना सज्जन हो, तशी काळजी देवाची घ्यावी. वृंदावनाला आपण गेलात, वृंदावनमध्ये आजही जर तुम्ही वृंदावनमध्ये जाऊन पाहिलं ना सज्जन हो, तर वृंदावनामध्ये श्रीकृष्णाची पूजा नाही, राधा कृष्णाची पूजा नाही, वृंदावनामध्ये युगल कृष्णाची पूजा नाही. वृंदावनामध्ये पूजा केल्या जाते छोट्या कृष्ण परमात्म्याची, लड्डू गोपाल. आपल्याकडे त्याला काय म्हणतो आपण? रंगनाथ, बरोबर? लड्डू गोपाल, लड्डू गोपाल, छोट्याशा लड्डू गोपाल कृष्ण परमात्मा, हातामध्ये ज्याच्या लोण्याचा गोळा आहे, लोण्याचा गोळा, लोण्याचा गोळा तुला खायला देते. यशोदा माता किती प्रेम करते कृष्ण परमात्म्यावर सज्जन हो. नंतर पुन्हा कृष्णानं जायचं, मातीमध्ये गडबडा गडबडा लोळायचं, अंग माखून घ्यायचं, पुन्हा यशोदेनं आणायचं आणि पुन्हा त्याला अंघोळ घालून स्वच्छ करायचं. कृष्ण अंग माखतच राहतो आणि यशोदा मैया त्याला स्वच्छ करतच राहते. हे खरं प्रेम आहे देवावर सज्जन हो.